श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी निमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताह आता सुरू होणार आहे. तर वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात होणार आहे. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र हे सांगितलं आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो आणि हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्धमंत्ररूप महाप्रसादिक असा ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचं पारायण करताना अंतःकरण शुद्ध असताना हे गुरुचरित्र आपण केलं पाहिजे. गुरुचरित्र वाचण्यासाठी बसणाऱ्या सेवेकऱ्यांनी शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी काही नियम पाळायचे आहेत. जसं पहिला आहे की श्री गुरुचरित्र सप्ताहाच्या आदल्या दिवशी आपल्याला एकूण म्हणजेच एकोणावीस एप्रिल रोजी शनिवारी एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. सात दिवस आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आपल्याला जमिनीवर झोपायचं आहे. जमिनीवरच म्हणजे काय, चटई, सतरंजी जे काय असेल त्यावर तुम्ही झोपू शकता. जमिनीवर जर कोणाकोणाला नाही शक्य होत चटईवर झोपणं, तर अशा लोकांनी ब्लँकेट जरी खाली टाकलं तर आपण झोपू शकता, पण बेडवर झोपायचं नाही. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये आपल्याला परान्न घ्यायचं नाही आहे. आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हाते आपण अन्न खाण्यास काहीच हरकत नाही, पण उपवास आपल्याला करायचा नाही. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एकच धान्याचा फराळ करायचा आहे. म्हणजेच एकच चप एकच धान्य म्हणजे कोणतं, गहू, बाजरी, ज्वारी आणि भात म्हणजेच राईस. तर आपल्याला एकच धान्य कोणतं खायचं असेल तर ते तुम्ही ठरवायचं आहे. च चपाती खायची, भाकरी खायची, भात खायचा, या तिन्हीपैकी एकच अन्न तुम्ही आपण सात दिवस घेऊ शकतो. आणि काही जर आत अतितटीची समस्या आली तर स्वखर्चानं आपल्याला बाहेर खाण्यास काहीच हरकत नाही. आणि सात दिवस कोणाच्याही घरचं अन्न आपल्याला खायचं नाही आहे. सेवेकऱ्यांचे अन्न आपल्याला परान्न नाही, सेवेकऱ्यांचं अन्न हे आपलंच अन्न आहे. तर सेवेकऱ्याच्या घरी आपण अन्न ग्रहण करू शकतो. पारायण काळात चामड्याऐवजी आपल्याला नायलॉन किंवा रबरी चप्पलाचे चप्पल आपण वापरू शकतो. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत समजा जर कोणाच्या घरी मृत शौच वगैरे झालं किंवा कुणी वारलं, अंत्यविधीस आपल्याला जायला जमणार नाही आहे, तर स्वतःच्या कुटुंबात जर मृत शौच आले किंवा जनन शौच आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करायचे आहे, अर्धवट सोडायचे नाही. शक्यतो गाव वेस सोडून आपल्याला जायचं नाही आहे. अटीतटीच्या वेळी किमान जिल्ह्याच्या बाहेर तरी आपण जाऊ नये.
आणि जर आता परत तुम्ही म्हणाल की मृत शौच म्हणजे काय आणि जनन शौच म्हणजे काय? मृत शौच म्हणजे एखाद्याच्या कुटुंबात जर कोणी मृत व्यक् म्हणजे कोणी मृत पावलं असेल त्याला मृत शौच म्हणतात. आणि जनन शौच म्हणजे कोणाच्या घरी जर एखादं बाळ जन्माला आलं असेल तर त्याला जनन शौच असे म्हणतात. आणि या कालावधीत आपल्याला विटा विटाळ वगैरे ह्या सर्व गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. <coughs> त्यात अजून बऱ्याचशा कमेंट्स अशा आहेत की गर्भवती स्त्री पारायणास बसू शकते का? तर हो, गर्भवती स्त्री ही पारायणास बसू शकते. पण शास्त्रवचन असं म्हणतं की सातव्या महिन्याच्या पुढे म्हणजे आठव्या महिन्यात आपल्याला गर्भवती महिलेला बैठक शक्य होत नाही, तर जास्त वेळ ती बसू शकत नाही. तर अशा वेळेस ज्या सातव्या म सात महिन्याच्या अगोदरच्या ज्या म्हणजे सात महिना सात महिन्याच्या अगोदरच्या ज्या महिला आहेत, चौथा, पाचवा, सहावा, सातवा ह्या बसू शकतात. पण आठवा, नववा जर तुमच्याकडून होत असेल तर करा, नसेल होत तर करू नका. बाकीच्या सेवा तुमच्यासाठी आहेत, त्या सेवा तुम्ही करू शकता. कांदा लसूण आपल्याला खायचं नाही आहे, कारण कांदा आणि लसणाने आपल्या शरीराची उष्णता वाढते आणि आपल्याला ॲसिडिटीसारखे त्रास होत असतात. या मग आपल्याला कडधान्य म्हणजे द्विदल धान्यही आपल्याला कराय खायचं नाही आहे. त्या बदल्यात दूध, पोळी, हिरवी भाजी म्हणजे डाळ कुठलीच खायची नाही आहे. आणि आपल्याला द्विदल धान्य हे खायचं नाही. दूध, पोळी, हिरवी पा पालेभाजी आपण खाऊ शकतो. शा आहार शास्त्र म्हणते की बाकीच्या गोष्टी आपल्यासाठी गौण आहेत, फक्त आपण भाजी, पोळी, दूध हे खाऊ शकतो. काळे वस्त्र परिधान करून किमान सात दिवस तरी आपण गुरुचरित्र वाचन करू नये. गुरुचरित्र वाचन करत असताना किंवा कुठलाही ग्रंथ वाचत असताना काळे वस्त्र परिधान करू नये. कुठल्याही शुभ गोष्टीची सुरुवात आपण काळ्या वस्त्रांनी कधीच करत नसतो. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे, त्यामुळे रोज रात्री पारायण काळात अभद्र बोलले गेले असेल, वागले गेले असेल, शब्द उच्चार चुकीचे झालेले असतील गुरुचरित्र वाचन करत असताना, तर याची क्षमायाचना म्हणून आपण रोज रात्री झोपण्यापूर्वी विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचन करायचं आहे. या सप्ताहात अजून पुण्य कमवायचं असेल तर दुःखी, आर्त, पीडित अशा लोकांना आपण, ज्यांना खूप समस्या आहेत, खूप अडचणी आहेत, अशा लोकांना आपल्याला स्वामी मार्गामध्ये आणायचं आहे. त्याबद्दल स्वामींच्या सेवेबद्दल आपल्याला समजून सांगायचं आहे. आणि त्याचबरोबर दुःखमुक्त व्हायचं असेल, प्रथम स्वामी महाराजांना मनोमन गुरु मानून त्यांचा फोटो आपल्या देवघरात आणा. वास्तू व देवघ देवघर हे शास्त्राप्रमाणे आहे का ते बघा. पितृऋण आहे का ते बघा. कुलाचार कुलधर्म आपल्याकडून पा पालन होतं आहे का ते देखील आपल्याला बघायचं आहे. कुलदेवीची उपासना आपल्याकडून होते का, या गोष्टी केंद्रात आपल्याला समक्ष संबंधित सेवेकरी यांना भेटून तपा आपण चर्चेतून आपण आपले कुलदैवत कोणते आहे, आपला पितरांचा कोणता त्रास जर आपल्याला होत असेल तर त्याबद्दल कोणती सेवा आहे, अशा बऱ्याच अडचणी आपल्याला असतील तर याबद्दल आपल्याला केंद्रामध्ये अनेक सेवेकरी जे आहेत ते प्रश्नोत्तराच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन करत असतात. तेव्हा परिसाचा सहवास स्वीकारून आपल्याला आयुष्याचं खरं सोनं करून घ्यायचं आहे, तर सगळ्यांनी स्वामी सेवेकरी व्हावं असं मला वाटतं. एक गोष्ट सांगितली जाते की गुरुचरित्र पारायण सप्ताह काळात दत्त महाराज कुठल्याही रूपानं आपल्या घरी येऊन जातात. पारायण करतावेळी अथवा दुपारच्या वेळी कोणी याचक असेल, कोणी अतिथी असेल, अगदी गाय जरी आली तरी त्याला रिकाम्या पोटी आपण रिकाम्या हातानं पाठवायचं नाही आहे. त्याला आपल्या घरात पाणी द्या, नाश्ता करा, काही ना काहीतरी अशी वस्तू की तो रिकाम्या पोटी आपल्या घरातून गेला नाही पाहिजे. आणि श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये आपल्याला नित्यसेवेत खंड पडू द्यायचा नाही आहे. नित्यसेवा देखील आपल्याला करायची आहे. आणि श्री गुरुचरित्र तीन दिवसीय वाचू नये. बऱ्याचशा महिलांचा अशी कमेंट्स आहे की तीन दिवसात आम्ही गुरुचरित्रचं पारायण करू शकतो का? तर एक दिवस पा एका दिवस एकाच दिवस आपण पारायण करू शकतो, पण ते फक्त दत्तगृही म्हणजे दत्तधाम इथं करता येतं. वैयक्तिक पारायण सात दिवसाचंच करावं लागतं. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने खूप अनुभूती मिळते, साक्षात्कारही होतो. या ग्रंथाचं वैशिष्ट्य असं आहे की दुखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र हे एकमेव असं साधन आहे की ज्याच्यातून आपण मार्गदर्शन रूपी आपल्याला मार्गदर्शन रूपी आपल्याला असं ज्ञान मिळतं की आपण त्यातून आपण सेवा करत जातो आणि त्या सेवेतून आपला पितृदोष कमी होत जातो. आजार असतील त्यातूनही काही ना काही मार्ग निघत असतात. त्यामुळे सर्व स्वामी सेवेकरांनी आपल्या आपल्या स्वामी केंद्रांमध्ये स्वामी केंद्रामध्ये जाऊन तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता. आपल्या ज्यांना कोणाला जर नसेल शक्य तर त्यांनी आपल्या घरी का होईना आपल्या घरातून ती सुरुवात करा, गुरुचरित्र पारायण तुम्ही करा, नक्की तुम्हाला याची अनुभूती मिळेल. पण सात दिवस नक्की प्रत्येकाने शुभ बोला, कोणाविषयी द्वेष करू नका, निंदा नालस्ती करू नका. तसेच आयुष्यात पुढे पण असंच राहण्याचा प्रयत्न करा की आपल्याला कोणाशी घेणं देणं नाही आहे. आपण फक्त आपल्या स्वामींसमोर बसून आपल्या प्रश्नांची उत्तरे शोधायची, आपण स्वामी सेवा करायची आणि होता होईल तेवढं स्वामींचं स्मरण आता तुम्ही या कालावधी कालावधीमध्ये करू शकता. दुर्गा सप्तशतीचं पाठही तुम्ही करू शकता, स्वामी चरित्र सारामृताचे पा चं पारायणही तुम्ही करू शकता. तर थो एवढी छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती. सर्वांना जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.